आता गाववाला म्हणूनच तुम्ही उमेदवार बघायचं ना, भालके बघायचं ना अवताडे बघायचं, बीजेपी बघायचं ना काँग्रेस बघायचं.
हम्म. हम्म. हा.
इथं गावाला मान मिळणार आहे म्हणून गावचा विचार करायचा. आणि म्हणून मला वाटतं की लवंगीचा मान म्हणून तानाजी खडतरे यांना ते तिकीट मिळालं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
का का तर ज- सध्या त्यांनी उपसरपंच झाल्यापासून लवंगीमध्ये विकास बघता तुम्ही जात त्यांना सध्या आमदार साहेबांना पण मी आता मागाशीच फोन केले, त्यांनी घेतला नाही.
हा हा. हम्म. हम्म. हम्म.
आम्ही विरोधक असले तरी बी त्यांना एक विनंती करणार आहे की आमच्या ह्या भागामध्ये तानाजी खडतरे यांना त्यांनी त्यांनी तिकीट द्यावं अशा.
बर बर.
आम्ही त्यांचे कट्टर विरोधक, पण कास्टच्या मुळे आणि गाववालामुळे आणि त्यांचं ब- काम बघता आम्ही त्यांना यावेळेस सपोर्ट करणार आणि पाठिंबा देणार आहे.
हम्म. हम्म.
पंचायत समिती.
नमस्कार, मी कल्याण गोले, तुम्ही पाहत आहे KL मराठी News. मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे अगदी अगदी बिगुल वाजलेला आहे. त्याच अनुषंगानं अगदी आपण भोसे गटामध्ये बऱ्याच ठिकाणी आज ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून अगदी दोन दिवसापासून फिरतोय. त्याच अनुषंगानं आज आपण ग्रामपंचायत लवंगी या गावामध्ये अगदी भोसे गा भोसे गटामधलं अगदी शेवटच्या टोकाचं गाव आहे. या गावामध्ये अगदी आपण काही तरुण आहेत आपले संघ, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. या गावामध्ये अगदी अ, पंचायत समितीचा उमेदवार कोण असेल, जिल्हा परिषदचा कोण उमेदवार असेल, अगदी या ठिकाणी भालके असतील, अवताडे असतील, या ठिकाणी कोणकोणते गट अग्रेसर अगदी काम करतायत, अगदी आपण त्यांच्या संग जाणून घेणार घेणार आहे. नमस्ते.
नमस्ते.
काय ना?
बंडू पाटील.
जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका लागल्या त्या अगदी त्या अनुषंगाने आज आम्ही तुमच्या गावामध्ये आलो ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून. काय या गावामध्ये अगदी जिल्हा परिषदला प्रदीप खांडेकरचं नाव अगदी पुढे येतंय, बसवराज पाटलांचं अगदी पुढे येतंय, अगदी ह्या गावामध्ये तानाजी खरतडेंचं एक नाव पुढे येते. काय होईल या गावामध्ये?
तानाजी खडतरेला द्यावी उमेदवारी.
पं पंचायत समिती हा हा
बाकी पंचायत समितीला, जिल्हा परिषदला कोणाला का देणं, पण पंचायत समितीला तानाजी खडतरेला द्यावी.
हा. तानाजी खरतडे अख्खं गाव म्हणू लागले का हो? काय विषय तानाजी खरतडे?
नाही, जरा कामं केलीत हो, धडाडीचा माणूस आहे, कामं करतोय, फोन केलं की फोन उचलतोय, कुठल्याही कामाला येतोय.
हा. हा. हम्म हम्म हम्म.
बाकीच्याच काय घेऊन बसलाय, कोणी येत नाही काय नाही.
हम्म हम्म. पण तानाजी खरतडे कुठल्या गटात ना?
हे आपल्याच गटातनं, मग आमचं मतदान ह्या गट कुठल्याही गटातनं असेल तर तानाजी खडतरे.
म्हणजे म्हणजे बालके का बालके का अवताडे? तानाजी खरतडे.
हा, होय होय होय, गट कुठलाही असो तानाजी खडतरे पंचायत समिती.
अख्खं गाव तानाजी खरतडे मागे जाणार. हा. पंचायत समितीला. नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या त्या, अं, एका साईडला भालके असतील, अवताडे असतील, दोन गट आहेत.
लागले ते.
या लवंगीमध्ये काय परिस्थिती, कोणाचं पारडं जड आहे?
ह्या लवंगीमध्ये आमदार साहेबाचं, अवताडे साहेबाचं.
अवताड्यांचं.
हं.
बर, अवताडे साहेबांचं कोण कोण उमेदवार आहेत काय माहित आहेत का?
एक खडतरे आहे, तानाजी खडतरे आहे, माया पांढरे आहे आणि त्यांचं सद सदस्य आहे ते.
हा हा. म्हणजे जिल्हा परिषदला अगदी प्रदीप खांडेकरांचं नाव आमदार साहेबांनी डिक्लेअर केले असं बोललं जातंय, आणि दुसऱ्या साईडला पंचायत समितीला तुम्ही काय म्हणताय आता?
तानाजी खडतरेला मत तिकीट द्यावं.
तिकीट आमदार साहेब देतील ना तिकीट?
देतील की हो.
होय.
हां, कशामुळे म्हणजे गावचा विकासच केला आहे नाही त्यांनी तसा.
कशामुळं? हा हा.
रस्ते बिस्ते, दवाखान्याचं ह्याचं आरोग्य खाते हे त्यांनी सगळी व्यवस्था केली आहे.
हा हा. तानाजी ना?
तानाजी खडतरे आणि माया पांढरे दोघांनी म्हणून.
काय? हो हो हो.
हां,
माया पांढरे म्हणजे सरपंच पदावर आहेत काय ते?
सरपंच पदावर माझी सून आहे माया पांढरे, त्यांचे देखरेख बघते.
बर. हा. बर बर. हा.
मग इथनं आता तिकीट
तिकीट तानाजी खडतरेला मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म बर, इथं अगदी दुसरा गट नाही का, भालके वगैरे कोण?
असेल की गट असणारच की, गाव असेल तर गट असणारच की, पण जास्तीत जास्त मतदान आम्ही तानाजी खडतरेला मिळते ही अपेक्षा आहे आमची.
हा हम्म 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 नमस्ते, काय नाव?
नमस्कार सर, माझं नाव संग्राम शिवाजी माने.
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 माने काय करताय?
शेती करतोय सर आणि समाजसेवा.
काय बरे आहे का शेती?
हो, एकदम व्यवस्थित आहे.
पाण्याचं काय इकडे आहे का व्यवस्थित पाणी?
पाणी सध्या तर पावसाच्या आशीर्वादाने सध्या तर आहे.
हा
आणि भारत नानांनी केलेल्या कामाला आमदारांनी थोडा हातभार लावला आहे, पण जोपर्यंत पूर्ण पूर्णत्वास ते जात नाही तर त्या त्याचं श्रेय आम्ही कोणालाही सध्या देऊ शकत नाही असं आहे.
बर बर. हम्म. आता जर बघितलं तर आता पाच तारखेला मतदान आहे.
हम्म. आठ तारखेला झालं ते आता.
आता आठ तारखेला झालं का?
हा, आठ तारखेला झालं.
बर, आता सध्या आठ तारखेला मतदान आहे.
हम्म.
जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या, त्या जिल्हा परिषदला इथं कोणकोणते गट आहेत, कोण सक्रिय आहे, काय आहे?
अं, जिल्हा परिषदच्या अनुषंगाने तर अं, तसं बघायला गेलं तर अं, माझे आलो आजोबा कैलासवासी रामचंद्रजी माने सरकार हे अध्यक्ष होते सोलापूर जिल्ह्याचे, जिल्हा परिषद अध्यक्ष होते ह्या गावचे माने सरकार, आणि त्यांची निवड ही बिनविरोध झालेली.
हम्म. बर, ह्या गावचे? हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ते मंगळवेढ्याचे सभापती पण होते.
हम्म.
तसं आमच्या घराण्याला ह्या लवंगीतनं मला वाटते जवळजवळ तीस वर्षाच्या नंतर परत एकदा आरक्षण पडलेलं आहे अं, पंचायत समितीसाठी, आणि ते आरक्षण आहे एस सी एन टी ह्या लोकांकरिता, मागासवर्गीयासाठी ते पडलेलं आरक्षण आहे.
बर. हम्म हम्म. हा हा हा. हम्म. हम्म हम्म.
मग आमच्या गावाला मान मिळण्याचा आता काही इतके दिवस कसं होतं आरक्षण पडायचं, पण तसा माणूसही तयार होत नव्हता आणि तसं धाडसी कोणाचं नव्हतं.
हम्म. बर. कोण आहे काय तसं तुमच्या गावात?
मग सध्या आता बघायला गेलं तसं तसं तर विरोध पार्टीचे आहेत आमचेच सहकारी पण आणि विरोधक पण.
बर बर. हम्म.
तानाजी खडतरे जे सध्या ग्रामपंचायतचे उपसरपंच म्हणून आहेत, आम्ही त्यांचे कट्टर विरोधक, पण कास्टच्या मुळे आणि गाववालामुळे आणि त्यांचं ब- काम बघता आम्ही त्यांना यावेळेस सपोर्ट करणार आणि पाठिंबा देणार आहे पंचायत समितीसाठी.
हम्म. बर बर. हम्म. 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 पंचायत समितीला आता तुम्ही त्यांचं ता तानाजी खरतडे म्हणा, सॉरी तानाजी तानाजी खडतडे कुठल्या गटाचे सध्या आहेत?
तानाजी खडतरे ते सध्या आमदार साहेबांच्या गटाचं काम करतात, अवताडे गटाचं.
होय.
अं, गेली ग्रामपंचायत अं, होत असताना नऊ पैकी आपले सहा उमेदवार आलेले आणि त्यांचे तीन उमेदवार आलेले.
हम्म. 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 हम्म.
अं, ही असे एक दोन भाऊ आहेत, धनाजी आणि तानाजी म्हणून, आणि ही दोघंही त्या ठिकाणी चर्मकार अं, समाजाचे.
हम्म. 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 हा हा समाज आहे हा.
आणि ह्यांनी पहिले ही लोक म्हणजे कसं आधी झिरो मधनं आलेली पोरं, दोन पोरं आता विरोधक आहेत, त्यांच्यावर खोलं बोलायला मला आवडेल.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि कष्ट करून आले इकडं तिकडं आपले संघर्षातनं जिद्दीतनं उभा राहिले आणि जनतेच्या ह्याच्यातनं ते निवडून पण आले आपल्या पार्टीच्या विरोधात.
हम्म. बर बर बर.
आमची सीट पाडली त्यांनी आणि त्यांनी जनसमुदायाच्या विरोधात ते निवडून आले.
हम्म. हा.
निवडून आल्याच्या नंतर आता सध्या ग्रामपंचायत त्यांच्याकडे आणि ते सध्या उपसरपंच आहेत.
आता तुम्ही ज्या उपसरपंचाचं नाव घेताय, आमदार साहेब तिकडे देतील का त्यांना?
आमदार साहेब तिकीट देतील न देतील हा आमदार साहेबांचा विषय, पण गावकरी म्हणून आणि इकडचे अठरा गाव म्हणून मला वाटतं की लवंगीचा मान म्हणून तानाजी खडतरे यांना ते तिकीट मिळालं पाहिजे.
हा हा. हम्म. हम्म. हम्म.
का का तर ज- सध्या त्यांनी उपसरपंच झाल्यापासून लवंगीमध्ये विकास बघता तुम्ही जाताना थोडासा आढावा घ्या, नवीनच रस्ते झालेले दिसतील.
हा हा. हम्म. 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 हम्म.
अं, सगळं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे.
हम्म.
नाल्याचं बंधाऱ्याचं काम त्यांच्या बंधुराजांनी केलंय, त्याच्यामुळे पाणी अडून राहिले.
बर. हम्म. हम्म.
पुढच्या तीन वर्षाची चिंता नाही.
हम्म.
आणि दुसरा विषय म्हणजे तर लाईट सगळ्या गावात त्यांनी केलेलं आहे. म्हणजे सुधारणा गावच्या मानानं आम्हीही केली, त्यांनीही केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण कमी कालावधीमध्ये एवढं कमी वयात गावासाठी एवढं झटणारं नेतृत्व विरोधक असला तरी माझ्या इथे मी पहिल्यांदा बघतोय, माझ्या आत्याच्या नंतर किंवा आमच्या पार्टीच्या नंतर.
हम्म. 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 बर बर बर. एकंदरीत जर बघितलं तर गाव लेवलला अगदी एकमेकांना गट विरोधात असतील, पण हा तरुण अगदी अ, उपसरपंच ह्या गावचे तानाजी खडतरे यांच्या विरोधात आहे. पण एक आरक्षण पडले, आमच्या गावाला ती संधी आली, ती संधी अगदी समाधानदादा आवताडेंनी या संधी दिली तर अगदी आम्ही विरोधक असलो तरी आम्ही तानाजी खडतरे यांना मदत करणार आहे, असं काही तरुण सांगतात. आपल्यासोबत अजून दुसरे काका आहेत. काका नमस्ते, जरा बसू द्याच थोडं मला.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या भोसे गटामध्ये काय हवा आहे?
भोसे गटामध्ये आहे हवा, तानाजी खडतरेची मागणी आहे आणि पंचायत समितीला जिल्हा परिषदला सभापती आपले खांडेकर, प्रदीप खांडेकर
हम्म पंचायत समितीला जिल्हा परिषदला कोण आहे? प्रदीप खांडेकर. पण प्रदीप खांडेकर नाव निश्चित झालं का?
निश्चित झालेला आहे.
हम्म मग आता पंचायत समितीच काय आहे?
हम्म. आणि
आधी तरुण म्हणते सारखं तानाजी नाव घ्यायचे सारखं.
पण होय होय, त्यांनी सांगितलं तसं कसं आहे, काम भरपूर चांगलं आहे आणि कामाच्या हिशोबानं जर तिकीटचं म्हणजे फायनल झाल्याचंच जमा आहे, पण खांडे खांडेकर साहेब संगती असल्यामुळं अं, चांगला म्हणजे त्यांना प्रतिसाद आणि चांगलं हे होईल असं सांग.
हा हा. हम्म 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 बर. हा.
हम्म.
हम्म बर, ह्या गावचं मतदान किती?
एकोणीसशे.
काय किती पोल होईल?
हम्म. यावेळेस पोलिंग एक सतराशे पर्यंत जाईल.
हम्म सतराशे पोलिंग झालं तर काय होईल आमदार साहेबांच्या पार्टीला?
आता इथं विषय कसा आहे साहेब, अं, ह्यावेळेस माझं सगळ्यांना आव्हानच आहे.
हम्म. हम्म.
आता गाववाला म्हणूनच तुम्ही उमेदवार बघायचं ना, भालके बघायचं ना आवताडे बघायचं, बीजेपी बघायचं ना काँग्रेस बघायचं.
हम्म. हम्म. हा.
इथं गावाला मान मिळणार आहे पण गावचा विचार करायचा आणि एक हाती सत्ता तिकडे देऊन टाकायची तानाजी.
हम्म. तानाजीला.
आप शेवटी गावकरी म्हणून आपला माणूस पण बघावा लागणार आहे ना, असा विषय.
ताना हा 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 हा.
आता आम्ही पण जोर लावणारच होतो, पण कसं आहे आमच्यातलं त्या एकतर ती कास्ट त्या समाजाला संधी मिळणं ही खूप मोठी गोष्ट.
हम्म. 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 हम्म हम्म हम्म.
आणि बाबासाहेबांच्या संविधानानुसार तो न्याय बाबासाहेबांनीच दिलाय म्हणायचं खऱ्या अर्थानं.
हम्म हम्म हम्म.
आणि त्या अनुषंगानं मला वाटतं लोकांनी आम्ही विरोधक असले तरी त्यांना सध्या आमदार साहेबांना पण मी आता मागाशीच फोन केले, त्यांनी घेतला नाही.
हम्म.
आम्ही विरोधक असले तरी बी त्यांना एक विनंती करणार आहे की आमच्या ह्या भागामध्ये तानाजी खडतरे यांना त्यांनी त्यांनी तिकीट द्यावं, अशी आमची अपेक्षा विरोधक असले.
नमस्ते, काय नाव?
नमस्ते नमस्ते.
त्याचा विचार नाही ग्रामपंचायत
रामचंद्र कदम.
आता भोसे गटामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका लागल्या त्या, काय आहे सध्या इथं हवा लवंगीत?
लागले लागले. तिथं ताना तानाजी खडतरे.
पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला
पंचायत समितीला. आणि बसवराज पाटील जरा आवाज आहे वाटा ते शंभर टक्के निवडून येतील असं बसवराज पाटील.
बसवराजचा. बर, बसवराज. मग हे आता तानाजी खरतडे आमदार साहेबाकडून तिकीट मागते तर बसवराज पाटील भालके काढायत, नेमकं असं काय होणार इथं?
कारण हे गावाला गावाला असल्यामुळे त्यांना आपणाला आम्हाला मतदान करावं लागते आणि जिल्हा परिषदला का नाही ते
हा. हम्म
शेजारी म्हणून मतदान करावं लागतं.
शेजारी मतदान करावं लागतं.
हम्म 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 हम्म.
हम्म चांगलं काम आहे त्यांचं.
काय समजा गावामध्ये तानाजी खरतडे नाव घेते पंचायत समितीला का हो?
कारण गावातला उमेदवार असल्यामुळे त्याला द्यावं लागते.
हम्म हम्म
कुठलं गट तट न बघता त्यांना द्यावं लागते.
हा हा.
हा,
आता ते एकंदरीत उपसरपंच म्हणून ह्या गावामध्ये काम करते, काय आहे त्यांच्या गावात काम आहे का भरपूर?
चांगलं काम. इथं रस्ते
हा
आम्हाला प्यायला पाणी मिळले नाही
केले ते,
हा हा
पाहिजे.
पाण्याची सोय आहे.
हा
त्याचं काय व्यवस्था करतील का?
एक बंधारा बांधला त्यांच्या भावान,
हा.
हा.
ताना तानाजी खडतरेचा भावान बंधारा बांधला.
हम्म हम्म. देतील का आमदार साहेब त्यांना तिकीट?
आता देतील नाही देतील त्यांच्या ह्याच्यावर नाही ते.
हा हा
हा, तगडं कांबळे आहे, दत्ता कांबळे तो आपलं ते रेसमध्ये आहे.
हा. हम्म हम्म. बर, गावाला म्हणून तानाजी.
आता काय होईल काय सांगता येत नाही. तानाजी.
तानाजी काका नमस्ते.
नमस्ते, बोला.
काय पाण्याचा प्रश्न सारखं मगापासून म्हणताय, काय आहे?
अहो, ग्रामपंचायतीला आम्ही अर्ज दिला, पुन्हा तोंडी सांगितलं, तरी ते आमच्या हरिजन त्या मांगवाड्याला पाणीच नाही की मग मग आता कोणाच्या कुठल्या पोराच्या माग लागायचं आम्ही आता?
हम्म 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 हम्म. बरं, इथं कुठलं कुठलं गट आहे?
गट समजा हा सर्व आहेतच की काय बारके अवताडे पहिल्यापासूनच आहे ती आज.
बालके, आवताडे. बर, मग इथं कोणाचं वर्चस्व आहे तरी?
हा, ते मला काय माहित नाही कोण कोणाला जायचं, आम्हाला काय कळावं त्यातलं.
बर, मग जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या त्या,
हं. आम्ही आमच्या पाण्यात पोटाच बघायला आलोय, त्यांचं हे पुढाऱ्यांचं चाललंय. एक पुढारी आमच्या कामाला येत नाही तर कशाला त्यांची नाव घेत बसायच्या कोणाची?
पण आता तुम्हाला मतदान आहे.
हा, करू की आम्हाला कळतंय त्याला आम्ही करणार मतदान.
कोण करेल काम तुमचं?
समजे करणारच आहे ती, आता आहे तेच करायला ते ना, आता बाकीच्या पुढची येऊन आता काय करणार आहे ते?
हा. पण आता अगदी तुम्हाला मतदानाचा हक्क बजवायचा आहे, अगदी तुमच्याकडे पाणी नाही, पाणी नाही.
हा? आम्हाला एक होऊन गेला, आम्हाला एक होऊन गेला बा भालके तेवढा, भारत नाना भालके हा पाण्यासाठी झटणारा माणूस तेवढा एकच आमदार.
होय, भारत ना. हम्म. आपण इकडे समाधान दादांना पाणी आणले असं म्हणते की.
हो, ते पूर्वी त्याने कुठं त्या बटन पासून पाणी आणून आम्हाला प्यायला सोडले इकडं.
होय, पेज पाणी भारताना आणले इकडं.
हम्म. हो, त्यांनी आणली, कोण आणले?
बर, होय.
हा, नुसतं.
काका हे काय म्हणते, भारत नाना पाणी आणले म्हणते, खरं आहे?
आम्हाला जमत नाही.
हा.
हा, उपसा सिंचन हे भारत नानाच आहे.
हम्म. मग आता मतदान काय?
हा, मतदान बघूया आता कोण उभं राहते, आम्हाला कसं पसंत पडते त्यावर आम्ही मतदान करणार आहे.
इकडे प्रदीप खांडेकर आहे, आता इथं तानाजी खरतडे ते पंचायत समितीला, बसवराज पाटील आहेत.
कोण बी राहू दे, कोणी कोणी राहू दे ते ते बस ते त्याला तर मग आमचं असणार मतदान बसवराज पाटला. हा,
बसवराजला मग इथं गाव आला म्हणून तानाजी खरतडे.
ते आता आम्ही पुन्हा विचार करणार त्याचा.
बर, नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
विकास जालिंदर कांबळे.
कांबळे. कांबळे, आज आम्ही लोंगीमध्ये आलोय.
बर.
जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका लागले, ते अगदी शेवटच्या टोकाचं गाव आहे.
होय.
अगदी जिल्हा परिषदचा अगदी जवळपास बसवराज पाटील असतील किंवा प्रदीप खांडेकर असतील या नावांची चर्चा आहे.
होय.
मग इथं पंचायत समितीला कोण आहे गाव?
पंचायत समितीला आमच्या इथं तानाजी मुरलीधर खडतरे हे इथले रहिवासी असून आणि मेन म्हणजे त्यांच्यासोबत प्रदीप खांडेकर सभापती आहेत.
हा. बर. हम्म. म्हणजे भाजपकडनं आहेत काय?
भाजपकडनं, हे अवताडी पार्टीकडनं आहेत.
हा. हा.
आणि यांचं दोघांचं पण वर्चस्व चांगलं आहे.
हम्म.
म्हणजे प्रदीपदादा खांडेकरचं पण साहेबांचं पण चांगलं आहे आणि तानाजी खडतरे यांचं पण चांगलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तानाजी खडतरेंना आम्ही तिकीट द्यायचं कारण काय म्हणतोय, कारण का त्यांनी मूळची गावाला राहायला बोशाचे आहेत.
हम्म. हम्म.
बोशातून त्यांनी इथं आलेत, म्हणजे बोशाला पण मतदान त्यांचं भरपूर आहे.
हम्म. हम्म.
सो ठराविक खडतळ्यांचं पै पाहुणे पण भरपूर आहेत.
खरतड्यांचं. हा. बर.
आणि इथं त्यांनी इथं पण त्यांनी स्वतःहून इथं पण राहिले, इथे पण त्यांचं वर्चस्व चांगलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांना दोन तीन गावात हे चार पाच जे गावं आहेत त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने लीड जाणार आहे त्यांना तानाजी.
हम्म. हम्म. तानाजीला काय समजा अख्खं गाव तुमचं तानाजी खरतड्याला उमेदवारी पंचायत समितीला मिळायला पाहिजे म्हणतंय.
यंग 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 जनरेशन आहे, चांगलं कर्तृत्व आहे आणि नेतृत्व चांगलं धडाडीचं आहे त्यांचं.
हा. हम्म. अगदी उपसरपंच म्हणून काम करते, रस्ते वगैरे काय केलेत का तिने?
पुढे उभारून सगळं काम करते.
होय.
हं, सगळं त्यामुळे काय आणि कुठलं काय अडचण असो, कोणाची काय असो, रात्री बारा असो, ती काय बघत नाही, त्यांनी सगळ्यांसाठी धावून जाते.
हम्म. हम्म. हा. बर. हा.
हं, त्यांचं वर्चस्व चांगलं आहे. आणि आमच्या तिथे एक अजून एक युवा नेते माया पांढरे आहेत, त्यांचं पण असं म्हणजे कंटिन्यू त्यांनी आम्हाला गावासाठी त्यांचं सहकार्य असते.
हा. हम्म. हम्म. काय आमदार साहेबाकडे काय मागणी केली आहे तुम्ही तिकडे?
आमदार साहेबाकडे मागणी केली आहे, आम्ही आमदार साहेबाला बोलणं पण झालंय, बोलतोय की आम्ही चार जी गावं आहेत, सलगर, लवंगी, परत नंतर मारोळी, परत नंतर जंगलगी, ही चार पाच जी गावं आहेत.
हा. हम्म. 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 हम्म.
जे रेड्डे गावात तिकडे अजून कोण चालू वाटतं त्यांचं पण आमचं म्हणणं आहे की त्यांना जेणेकरून जर वेळेस तुम्ही रेड्ड्यातच बघताय, परत नंतर तिकडं बोशेगटात जास्त करून तुम्ही तिकडे वरच्या गावाला जास्त प्राधान्य देताय, जेणेकरून आमच्या एक लवंगी गावचा चार- नवीन कार्यकर्ता म्हणजे नेतृत्व नवं आणि एकदम प्रबल ही आहे त्यांचं असल्यामुळे आम्ही म्हणतोय तानाजी खडतरे यांना उमेदवारी त्यांनी द्यावी.
हम्म. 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 हा, हा, हा. खरं जर बघितलं तर ह्या आपण लवंगी गावाचा ग्राउंड रिपोर्ट करत असताना अगदी सातत्यानं अगदी तरुण पिढी असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, यामधून अगदी तानाजी खरतडे यांचं नाव अग्रेसर येते अगदी पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदसाठी प्रदीप खांडेकर यांचं नाव येते आणि दुसरे नाव अगदी त्याच पद्धतीने येते म्हणजे ते बसवराज पाटील यांचं. तानाजी खांडेकर यांचं नाव सातत्यानं का घेतलं जाते? अगदी मी तरुणांना त्याच पद्धतीने प्रश्न सुद्धा विचारले तर त्यांनी अगदी त्या पद्धतीने सांगतात की ह्या गावचे उपसरपंच म्हणून ते काम करतात. अगदी त्यांनी रस्ते असतील किंवा अगदी लाईटचा प्रश्न असेल किंवा समाज मंदिर असेल, अगदी बऱ्याच गोष्टींसाठी अगदी तानाजी खडतरे या कार्यकर्त्यांना अगदी आपल्या पद्धत त्या पद्धतीने आपल्या कामाचा ठसा अगदी या गावामध्ये उमटवलाय. अगदी विरोधक सुद्धा म्हणतात की आम्ही जर समविचाराचे असेल आणि जर तानाजी खडतरे यांना जर तिकीट दिलं तर आम्ही तो गट तट बाजूला ठेवून अगदी तानाजी खडतरे यांच्या पाठीशी अगदी ठामपणे उभा राहणार उभारणार आहे असं या गावामधून बोललं जाते. थांबूया या ठिकाणी. धन्यवाद.